नमस्कार, विशेष बातमी समोर येते. चेअरमन श्रीनिवास दादा करे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. श्रीनिवास मधुकर करे, चेअरमन, मायक्का देवी अर्बन महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, घेरडी, युवा ग्रामपंचायत सदस्य व भावी जिल्हा परिषद सदस्य यांच्या 27व्या वाढदिवसानिमित्त सांगोला तालुक्यातील घेरडी येथे विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने युवा ग्रामपंचायत सदस्य चेअरमन श्रीनिवास दादा करे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा, मिनी साऊंड स्पर्धा व भव्य रक्तदान शिबिर अशा विविध सामाजिक उपक्रम युवा ग्रामपंचायत सदस्य चेअरमन श्रीनिवास करे यांच्या सर्व मित्रपरिवाराने आयोजित केले होते. मॅरेथॉन स्पर्धेचे उद्घाटन सोलापूर जिल्हा युवा सेना संपर्क प्रमुख सागरदादा पाटील व शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालंय. मायकादेवी अर्बन महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे श्रीनिवास दादा मधुकर करे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण पुढील आठवडा हा आरोग्य सप्ताह म्हणून संपन्न होणार असून यामध्ये सांगोला विधानसभा मतदारसंघातील व जिल्हा परिषद गटातील सर्व वयोवृद्ध नागरिकांची मोफत डोळे तपासणी व मधुमेह रुग्णांची नेत्रपटल तपासणी व अल्प खर्चात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर सांगली येथील सुदर्शन हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी रवानगी करण्यात येणार असून अनेक महत्त्वपूर्ण शिबिरही आयोजित करण्यात येणार आहेत. याचबरोबर घेरडी येथील मायक्का देवी पतसंस्थेच्या प्रांगणामध्ये भव्य रक्तदान शिबिर संपन्न झाले. या रक्तदान शिबिरामध्ये नामदेव भैया सुरवसे, म्हाळू गावडे साहेब, दादा करे, सलीम खलिफा, बिरुदेव वगरे, रमेश बनसोडे, गणेश काकेकर, सागर बुलुंगडे, समाधान नलवडे, करण सूर्यवंशी, गणेश खोळपे, किरण माने, अनिल नाईक, विनायक स्वामी, प्रकाश दिवसे, समाधान खरात, बिरुदेव करे, साहिल यमगर, सुमित काकेकर, रामदास हरी घुटुकडे, विजय कोकरे, प्रशीस गंगणे, आविष्कार गावडे, सागर बुलुंगरे, सूरज शेख, सूरज करे, विनायक कांबळे, आबा नवाले, अक्षय हातेकर व बालकोष्टी या सर्व युवा सहकार्यांनी सर्व कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी मोठा परिश्रम घेतलाय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.